एकेवेळी शनी प्रदोष शिवाराधना झाल्यावर श्री कुकटेश्वराच्या शिवलिंगामधून विद्युत क्रांती प्रकाशित होती. त्यावेळी त्यातून वाणी झाली, बाबा बापणाऱ्या निसदेहपणे तुझी मुलगी सुमती महाराणी अप्पलराजू शर्मा देऊन विवाह कर, त्यामुळे लोककल्याण होईल. हा दत्तप्रभूंचा निर्णय आहे. या महानिर्णयाचे उल्लंघन करण्याचा या चराचल सृष्टीमध्ये कुठल्याही व्यक्तीस अधिकार नाही. ही देववाणी व्यंकटप्पया श्रेष्ठीला नरसिंह वर्माला तेथे असणाऱ्या सर्व जन समुदायास ऐकण्यात आली. सगळे आश्चर्यचकित झाले. गोदावरी मंडलांतर्गत ऐनविली या गावातील राजे वर्माचे बंधू मित्र परिवारास वर्तमान पाठविले. विवाहाचा निर्णय झाला. राजेश शर्माला घरदार नव्हते, त्यामुळे थोडा विचार चालला होता. श्री व्यंकटप्पा श्रेष्ठी म्हणाले, मला पुष्कळ घरी आहेत, त्यापैकी एखादे मी राजेश शर्मास देईन. राज शर्मा दान घेण्यास तयार नव्हते. श्री श्रेष्ठींनी राजेश शर्मा यांच्या सोयऱ्यांबरोबर बोलून राजेश शर्माला वडिलोपार्जित गृहभागाची किंमत लावली. ती एक वराह म्हणजे जुन्या काळातील नाणे ठरवली केली. श्रीश्रेष्ठींच्या घराची किंमत बारा वराह निश्चित केली. अकरा वराह देण्यास माझ्याकडे एकही पै पण नाही असे राजेश शर्मा म्हणाले. तसे असेल तर मी माझ्या घराची किंमत एक वराह मात्र ठरवून विकतो. दान घेण्यास तुम्हास संकोच असेल तर एक वराह मला देऊन हे घर विकत घ्या असे श्रेष्ठ म्हणाले. श्रेष्ठीने जे सांगितले ते धर्मसंमत आहे असा सगळ्यांनी होकार दिला. श्री सुमती महाराणी आणि श्री अप्पललक्ष्मी नरसिंह शर्मा यांचा विवाह महापंडितांच्या वेदघोषाने मंगलवाद्यांच्या गजरात मोठ्या थाटामाटात पार पडला. श्रीपाद श्रीवल्लभभाईंचा अवतार अज्ञानाच्या अंधकाराला दूर करण्यासच झाला आहे. त्या कारणाने श्री प्रभूंनी कालदेवतेला कर्मदेवतेला शाप दिला. त्या शापास अनुसरण अज्ञान अंधकाराने प्रतीक स्वरूप जन्म शिशु आणि अप्राकृतिक प्रगतीचे स्वरूप दर्शविणारे लंगडे बालक अशी दोन बालके राजे शर्मास प्राप्त झाली. आपली दोन्ही मुले अशा रीतीने अपंग असल्याने सुमती आणि राजे शर्मा अत्यंत दुःखी होते. ऐनविल्ली गावात एक प्रसिद्ध विघ्नेश्वराचे देऊळ आहे. श्री राजेश शर्मा यांच्या दुःखाचा परिहार करण्यासाठी त्यांचे नातेवाईक तेथील महाप्रसाद पेटिकापुरात घेऊन आले. सुमती आणि राजेश्वर माने तो प्रसाद आदराने घेतला. त्या दिवशीच रात्री सोमवती महाराणीला स्वप्नात ऐरावताचे दर्शन झाले. नंतर नंतर काही दिवस शंख, चक्र, गदा, पद्म, त्रिशूल, विविध देवतेचे, ऋषींचे, सिद्धपुरुषांची, योग्यांची अशी अनेक दर्शने तिला स्वप्नात होत होती. काही दिवसांनी जागृत अवस्थेत सुद्धा तिला दिव्य दर्शन पोहू लागले. डोळे झाकले की पडद्यावरील चित्रपटासारखी दिव्य कांतिमय तपसमाधीत मग्न असलेले योगी मुनी अद्भुत दर्शन देत.